हॅलो गाईस, तर गाईस कसे आहेत गाईस तुम्ही? सर्व चांगले असाल. तर गाईस आता वाजल्यान आठ पंधरा होल्यान. आता मस्त अंगमध्ये जाऊन मी इथले चहा पी तुम्हाला दाखवतो. तर गाईस बघू शकता मी इथले चहा पी चहा पी घेतले ना कबुतरांना मी आता खायला टाकून आणलं. तर मी जनावरची परत तुम्हाला दाखवासाठी. तर चला गाईस जाऊयात. तर हॅलो गाईस, तर गाईस मी आता आलो गाईस वरती आणि तुम्हाला एक दाखवतो. तर बघू शकता इथे खारतई होती. काय काय सांगतो म्हणजे ती ना इथून अशी गेली, म्हणजे इथून अशी निघली ती बाहेर, कशी आतमध्ये गेली ते तर मला काही माहीत पण नाही गाईस. बघू शकता ना याने मी खायला टाकले तोराभर खाल्ले देवी ना. ती खारू काय खारतोय ना इथली अशी गेली ती वाटतं, इथल्या दिली ती परत इथली अशी. तर काही बघू शकता आता मी आलो काही वरती आणि मस्त आपलं कबुतरांचं परत येतील पंधरा वीस दिवसांत. मग काही आपल्या नवीन व्हिडिओ पण येत जातील उडांच्या, बघू शकता. आणि आता मी जातो काहीच खालती जरा काम काम म्हणजे काहीच नाही. आता तो बॉक्स पण मला करावं लागेल, कारण यावेळी तर काही ब्रेडिंग नाही करणार मला तर असं वाटतं. आपण दुसरं पोपट आणू काहीच. बघू शकता मस्त आहे तिथं. आता मी आता खालती खालती त्याच्या आधी बोलू कबूतर सोडता इथे वरती. तर काही बघू शकता मस्त कबूतर सोडले मी इथं. आणि ती स्टँड स्टँडच्या काही बोलताना खडान बी काही पण. तर बघू शकता काही कसे आहेत कबूतर, जामच भारी आहेत. कारण काही तिथं काही मोबाईलमध्ये जाम काला काला दिसतं, ऊन येत असेल गाईस, बघू शकता गाईस. आता मी जातो जरा सर खालती गाईस. आता मी दाखवतो तुम्हाला सन्निधांच्या कोंबड्या. तर यात बघू शकता दोन तीन तिथे आहेत पिल्ले आहेत ना, एक पिल्ले कोंबडे इकडे आले बघू शकता ना. इथं आमचा लेकरा. तर आता मी त्याला शलन गाईस कबूतर उतरले आणि खालती. मग आता मी त्यांना आतमध्ये करतो. तर गाईस कबूतर गेलेली आहेत आतमध्ये, बघू शकता मस्त कौशाने वरती होती. आता मी जातो शालन. आता शालनच्या आलं आणि इथं बिस्किट आणला दुकानावर ना. आता पिताव चहा. आता आलो मानस यांच्या बघा, मानस बघतो टी व्ही. हो आता वेळ कर आया आया होती तो ब्लॉग. तर गाईस ही व्हिडिओ मला आवडली असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूयात उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.